सातारा शहरात 325हून अधिक अनधिकृत फलक, अतिक्रमण विभागाकडून सर्वेक्षण सुरू, उच्च न्यायालयाच्या आदेशानं कार्यवाहीला वेग. उच्च न्यायालय आणि जिल्हाधिकारी कार्यालयाच्या सूचनेनंतर सातारा पालिकेच्या अतिक्रमण विभागानं तातडीनं शहर आणि उपनगरांमध्ये अनधिकृत फलकांबाबतच्या सर्वेक्षणाला आज प्रारंभ केला. दिवसभर झालेल्या या प्रक्रियेदरम्यान सुमारे 325 पेक्षा अधिक फलक लावणाऱ्यांना कायद्याबाबतची तोंडी माहिती देत संबंधितांनी तत्काळ परवानगी घ्यावी अथवा फलक हटवावेत अशी सूचना पालिकेकडून करण्यात आल्या आहेत. राज्यातील अनधिकृत जाहिराती, घोषणा फलक, होर्डिंग्ज आणि पोस्टर्स यावर काय कार्यवाही केली जाते त्या अनुषंगानं उच्च न्यायालयाला वेळोवेळी राज्य सरकारनं शपथपत्राद्वारे कळवण्यात आलं होतं. यानुसार सातारा जिल्ह्यातील सर्व पालिका आणि नगरपंचायतींनीही मुंबई उच्च न्यायालयात प्रतिज्ञापत्र दाखल केलं आहे. न्यायालयाच्या सूचनांनुसार सातत्यानं जिल्ह्यात कार्यवाही सुरू असल्याचं नमूद करण्यात आलं आहे. दरम्यान, विधानसभा सार्वत्रिक निवडणुकीच्या निकालानंतर अनधिकृत फलक लागण्याची शक्यता व्यक्त करण्यात आली आहे. यामुळे अशा फलकांची शोध मोहीम निकालानंतर किमान 7 दिवस पुढे सुरू ठेवावी, यासाठी आवश्यकता भासल्यास पोलीस प्रशासनाची मदत घ्यावी. अनधिकृत फलक लागले असल्याचे आढळल्यास संबंधितांवर नियमानुसार गुन्हा आणि दंड करावा असं राज्यातील पालिका प्रशासनाला संचालनालयाकडून स्पष्ट करण्यात आलं आहे. त्यानुसार सातारा पालिकेनं शहर आणि उपनगरांमध्ये लागलेल्या शुभेच्छा फलकांची पाहणी करण्यास प्रारंभ केला आहे. पाहणी दरम्यान ज्यांनी विनापरवाना फलक लावले आहेत त्यांना तत्काळ उच्च न्यायालयाच्या आदेशाची माहिती देत परवानगी घेण्याचं सूचित करण्यात आलं आहे.